iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
समृद्धी महामार्गावर अपघात, ट्रॅव्हलमधील 32 प्रवाशापैकी एक ठार, एक जखमी. संभाजीनगर समृद्धी महामार्गावर माळीवाडा टोलनाकापासून 15 ते 16 किलोमीटर पुढे मुंबईच्या दिशेने जाणारा महामार्ग नंबर 463 छत्रपती संभाजीनगर सायराम ट्रॅव्हल भारत बेन्स MH 19 CX 3015 travel हिला आग लागलेली होती. मुख्य अग्निशमन अधिकारी अशोक खांडेकर यांच्यासह तात्काळ पदमपुरा व कांचनवाडी अग्निशमन केंद्र पथक घटनास्थळी दाखल झाले आणि आग पूर्णपणे विझविण्यात आली. सदरील घटनेत ट्रॅव्हलमध्ये एकूण 29 प्रवासी, दोन ड्रॉवर, एक कंडक्टर असे एकूण 32 जण होते. त्यापैकी एक जण जखमी झालेले आहे आणि एक जण मयत झाले आहे. आगीचे कारण प्राथमिक अंदाजानुसार एक्सिडेंट आहे. ट्रॅव्हल समोरील ट्रक CG 04 M 8711 हिला धडकली. वाहन नुकसानीची माहिती मिळू शकली नाही. पुढील तपास माळीवाडा पोलीस यांच्याकडे चालू आहे. मयत व्यक्ती अमोल सुरेश शेलकर, वय 38 वर्षे अंदाजे, पत्ता खामगाव जी बुलढाणा. मुख्य अग्निशमन अधिकारी अशोक एन खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उप अग्निशमन केंद्र अधिकारी विनायक कदम, ड्युटी अधिकारी कुलकर्णी, HY Ghuge, Washim Pathan, अग्निशामक जवान सूरज राठोड, अजिंक्य भगत, सचिन फुले, मतीन पागोरे, बनकर, इशाख, वाहन चालक किशोर कोळी, मनोज राठोड, योगेश दुधे यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन अग्निशामक दलासह ट्रॅव्हलची आग विझवली. इंडिया न्यूज 28 तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.